नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. थंडीचा महिना सुरू आहे. थंडीच्या महिन्यामध्ये सूप प्यायला गरमागरम कोणाला नाही आवडत. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना सूप प्यायला आवडतं. आणि या सीझनमध्ये ना भाज्या खूप छान आणि फ्रेश भेटतात, त्याचा वापरसुद्धा आपल्या किचनमध्ये तर व्हायलाच पाहिजे. आणि ह्या सगळ्या भाज्या आपल्या आणि आपल्या घरातील मुलांच्या आणि सर्वांच्याच पोटात गेल्या पाहिजे. त्यामुळे आज आपण छान सोप्या पद्धतीमध्ये आणि अगदीच घरच्या साहित्यामध्ये सूप बनवले, जे की चवीला खूपच भारी लागतं. तुम्ही या प्रकारे एकदा नक्की बनवून बघा. तर त्यासाठी इथं आपण ना गाजर घेतला आहे, एक मध्यम आकाराचा गाजर छान स्वच्छ धुवून कट करून घ्यायचा अशा प्रकारे. नंतर इथं मी ताजा ओला मटार असतो ना, त्या शेंगातील बिया काढून घेतल्यात. ओला मटार घेतलाय मी. फ्लॉवर घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथं मी ढोबळी मिरची घेतली आहे, सिमला मिरची. तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करू शकता, वापरू शकता. तर इथं मी एक छोटा पॅन घेतला आहे, फोडणी पात्र घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं आणि एक 2 चमचे आपण याच्यामध्ये बाजरीचं पीठ भाजून घेणार आहोत. बाजरीचं पीठ खमंग छान मिनिटभर भाजून घ्यायचं. नंतर त्याच पॅनमध्ये ना एक चमचाभर तूप टाकायचं आणि आणखी 2 चमचे तांदळाचं पीठ भाजून घ्यायचं. या दोन्ही ऐवजी तुम्ही कुठल्याही एक पीठ वापरलं ना तरीसुद्धा चालू शकेल, पण तांदळाच्या पिठाची चव लहान मुलांना आवडते, मुलं पितील ना, त्यामुळे मी तांदळाचं पीठ वापरले. आणि बाजरीचं पीठ जे आहे ते हिवाळ्यामध्ये खायला खूपच पौष्टिक असतं, त्यामुळे मी बाजरीचं पीठ वापरले. आता एक पातेल्यामध्ये ना आपण एक चमचा तूप टाकले, त्याच्यावरती आपण भाज्या परतून घेणार आहोत अगोदर. आणि तूपसुद्धा ना थंडीमध्ये पोटात गेलंच पाहिजे, आपल्या स्नायूंसाठी खूप चांगलं असतं, त्याच्यामुळे आपण इथं तुपाचा वापर केला आहे. तुम्ही तेलाचा किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. तर गाजर परतून झाले आपलं. आता यामध्ये आपण ना मटार टाकून घेणार आहोत, ओले मटार. हे सुद्धा आपण मिनिटभर परतून घेणार आहोत. भाज्या अशा प्रकारे ना तुपावरती परतून घेतले ना म्हणजे छान क्रंची राहतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. याच्यामध्ये आपण ढोबळी मिरची सुद्धा घालून परतून घेतले. आता त्यामध्ये चवीनुसार भाज्यांना जितपत पाहिजे ना तेवढं एक छोटा पाव चमचा मीठ टाकून घेतले, म्हणजे भाज्यासुद्धा चवीला छान लागतात. नंतर फ्लॉवर टाकून घ्यायचा. फ्लॉवर मी अगोदर गरम पाण्यामध्ये उकळून घेतला होता, नंतर त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. फ्लॉवर ना कधीही वापरताना गरम पाण्यामध्ये उकळूनच घ्यायचा, त्याच्यामध्ये छोटे छोटे किडे असू शकतात, त्याच्यामुळं अगोदर छान गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचा, नंतरच यूज करायचा. भाज्या परतून झाल्या की त्यामध्ये इथं मी 1-2 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला सूप कितपत घट्ट किंवा पातळसर पाहिजे ना तिथपर्यंत तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. इथं मी 2 ग्लास पाणी टाकून घेतले. आता भाज्याला छान उकळी येऊ द्यायची.
तर भाज्याला ना व्यवस्थित उकळी आली आपल्या सूपला. तर आपण जे पीठ भाजून ठेवलं होतं ना बाजरीचं आणि तांदळाचं, ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या व्यवस्थित गाठी मोडत आपण पीठ छान मिक्स करून घेणार आहोत. आपण हे तुपामध्ये परतून घेतल्यामुळं ना चवीला खूपच खमंग लागतं, कच्चेपणा अजिबात जाणवत नाही आणि गुठळ्यासुद्धा होत नाहीत तुपावरती परतून घेतल्यामुळं. मिक्स करत करत याच्या सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्या आणि एक 4 ते 5 मिनटं आपल्याला सूप इथं शिजवून घ्यायचं आहे चांगलं. आता हळूहळू छान दाटसरपणा आला आहे आपल्या सूपला, बघू शकता तुम्ही. पिण्यासाठी नाही अशाच प्रकारचं सूप पाहिजे, जास्त पण पातळ करू नका किंवा जास्त पण घट्टसर ठेवू नका. आता यामध्ये बारीक कट केली कोथिंबीर टाकून घ्यायची. एक पाव चमचा इथं मी मिरपूड वापरले, मिरची पावडर वापरले, चिली फ्लेक्स वापरलेत मी थोड्याशा. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आता इथं ना आपलं सूप व्यवस्थित असं शिजवून तयार झाले. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि याच्यामध्ये एक अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आपल्याला. मिक्स करून घ्यायचं, सर्व एकजीव करून घ्यायचं. इथं आपलं छान असं चवदार आणि पौष्टिक सूप बनवून तयार झालंय. बघू शकता तुम्ही, टेक्स्चर खूप मस्त आलंय याला. हे सूप ना तांदळाचं पीठ वापरले आपण, त्याच्यामुळं मुलंसुद्धा खूप आवडीने पितील. तर अशा प्रकारे ना तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा, चवीला खूपच मस्त लागतं आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होतं. तुम्हाला आपली रेसिपी आवडली असेल ना तर चॅनलला एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.